हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही घरीच हुरडा आणला होता गुळभेंडीचा. लोखंडी तव्यात पण भाजून छान लागतो. पण आम्ही ज्यावेळेस जात होतो त्यावेळेस मी म्हणजे शेतात जात होतो, एक दोन वर्षात जाणं होत नाही, त्यावेळेस मी सगळं सांगते की म्हणजे आता आठवायला लागलं की शेतात आपण खूप मजा करत होतो. ते शेतात जाऊन हुरडा खाण्याची मजा खरंच औरच असते. ते पण मित्रमैत्रिणी किंवा पाहुणे यांच्याबरोबर जाण्यात खूप मजा असते. आणि आम्ही जात होतो दरवर्षीच. आणि सकाळी कसं नॉनव्हेजचा बेत असायचा चुलीवरचा, त्याच्यानंतर मुलांचा क्रिकेटचे खेळ ते छान असायचे. त्याच्यानंतर मग बोराची झाडं हुडकून बोरं काढणे, अशी कणसं क काढून ते उकडून खाणे, त्या म्हणजे हिवाळ्यात ज्या भाज्या असतात, पातरीची भाजी असो किंवा हरभऱ्याची भाजी खोडणे, तांदूळशाची भाजी हुडकून काढणे, म्हणजे अशा अशा हुडकून भाज्या घरी आणण्यासाठी हे करायचं. त्याच्यानंतर पांदीतनं बैलगाडीत चक्कर मारून यायचो आणि ते पण कुठं बसायचं तर बैलगाडीच्या मागच्या बाजूला बसायचं पाय सोडून, खूप मजा येते. या दिवसात तुरीला पण शेंगा आलेल्या असतात ना, त्यामुळे तुरीच्या शेंगा पण काढून कोवळ्या कोवळ्या शेंगा खात होतो. आणि त्याच्यानंतर मग सर्व संध्याकाळी चार पाच वाजता आकटी पेटवायची आणि आकटीमध्ये पहिल्यांदा आम्ही हरभरा खात होतो भाजून, त्याला हुळा म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते सांगा. की हुरड्याचे पण प्रकार असायचे, दगडी, गुळभेंडी, अजून काहीतरी होते म्हणजे आता लक्षात नाही, पण असे प्रकार असायचे. आणि कोवळा कोवळा आणि गरम गरम खूप छान लागत होता असा हुरडा, चटणी, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, त्यानंतर लसणाच्या पातीची चटणी. मी आज तुम्हाला लसणाच्या पातीची चटणी नाही करून दाखवत, कारण लसणाची पात सध्या नाही आहे म्हणून मी दोन चटण्या करून दाखवते हुरड्यासाठी ज्या केलेल्या आहेत त्या. मी असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि म्हणजे कच्च्या शेंगदाण्याच्या पण करतात, पण आमच्या घरी मी भाजून शेंगदाणे करते. आणि त्याच्यानंतर लाल तिखट, मीठ, भरपूर असा लसूण घ्यायचा आणि जिरे घ्यायचे, असे छान भाजून खरपूस भाजून छान घेतलेले आहेत शेंगदाणे. आणि हे असं साहित्य घेतलेलं आहे. आणि जिरे थोडेसे मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे, कारण ते बारीक होत नाहीत परत मिक्सरवर, त्याच्यामुळे थोडेसे ओबडधोबड मी कुटून घेणार आहे आणि मग मिक्सरला ते बारीक करणार आहे. मोठ्या खलबत्त्यात तर ही चटणी खूप छान लागते. तुमच्या इकडे शेंदाडं माहीत आहे का, की जे शेतात ज्वारीच्या पिकात ज्वारी पेरताना शेंदाड्याचं बी पण टाकलेलं असतं आणि मग बऱ्यापैकी हुरड्याच्या वेळेस चालू होतात शे शेंदाडं पिकायला ते, आणि खूप असं छान लागतात ते. काही काही वेळेस तर उन्हाने मनाने असे त्याला चिरा पिकून पिवळे झालेले असतात आणि त्याला असे ची भेगा पडून इतके म्हणजे ते, आणि खूप छान लागतात शेंदाडे. मला फार आवडतात शेंदाडे. तुम्ही खाल्लेत का मला कमेंटमध्ये सांगा.
शेंदाडे. आणि असे असे मोठाड चटणी करून घ्यायची. आणि खरं सांगते, म्हणजे जर तुम्हाला कुठं जाता आलं हुरडा खायला शेतात असो किंवा हुरडा पार्टीसाठी बरेच ठिकाणी असतात, म्हणजे आमच्या इकडे सोलापूर जिल्ह्यात तर हुरडा पार्टीसाठी बरेच शेतात हुरडाच्या म्हणजे हुरडा पार्टीसाठी ठिकाणे आहेत सोलापूर जिल्ह्यात. त्यामुळे जर जाणं जाता येत असेल तर तसं तुम्ही त्या ठिकाणी का होईना जावा, खूप मज्जा येत असते. मग लेकरांना पण छान वाटतं थोडंसं चेंज म्हणून, आणि हुरडा पण खाण्यात येतो. कारण हे कसं हे आता सगळं हुरडा पार्ट्या ते आता खूप कमी झालेले आहेत. मोठ्या शहरात तर आता हे मुलांना काही माहीतच नाही आहेत. आपण थोडासा अनुभव तर घेतलेला आहे बऱ्याच ग्रामीण भागातल्या गोष्टींचा, ते आपल्याला माहिती तर आहे, पण पुढच्या पिढीला ह्याबद्दल काहीच माहीत नाही. अशी छान शेंगदाण्याची चटणी हुरड्यावर खाण्यासाठी तयार झालेली आहे. मी आता तुम्हाला खोबऱ्याची चटणी दाखवते. खोब खोबरं असं मी तुकडे करून घेतले आहेत, एकदम बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. खिसून नाही घ्यायचं, तुकडे करून घ्यायचे ते एकदम बारीक वेळीवर केले तरी चालतील. भरपूर लसूण घ्यायचं आणि मीठ घ्यायचं. आणि ही चटणी बारीक एकदम करायची नाही, थोडीशी मोठाडच ठेवायची. तुम्ही खलबत्त्यात करा किंवा मिक्सरमध्ये करा, एकदम बारीक करायचं नाही, थोडीशी मोठाड मोठाडच ठेवायची, तरच या हुरड्याबरोबर ही खूप छान लागते. आणि अशी ह्याच्यात जर लसणाची पात जर टाकली तर मग तर खूप छान चव लागते. लसणाच्या पातीचे पण जर पुढे मला मिळालीच लसणाची पात शेतातून आलीच तर मी त्याचीही रेसिपी दाखवेल. पण ही अशी पण खोबऱ्याची चटणी आपण हुरड्याबरोबर खाऊ शकतो, खूप छान लागते ही सुद्धा, एकदम बारीक करायची नाही. आता ही खोबऱ्याची चटणी पण माझी तयार करून झालेली आहे. आणि पहा अशी मोठाड करायची, त्याच्यात असे थोडेसे थोडेसे आपल्याला दाताखाली खोबरं आलं पाहिजे असं ठेवायचे. आणि ह्या चटणीला भरपूर मीठ लागतं, मिठाशिवाय ही चटणी छान लागत नाही, कारण हुरड्याबरोबर ही जास्त मीठ असलेली तरी चालते, खूप छान लागते ही चटणी. करून पहा, दोन्हीही करून पहा आणि तुमचेही मला अनुभव मला कमेंटमध्ये सांगा की काही लहानपणीचे असतील किंवा हुरडा पार्टीसाठी शेतात गेल्यानंतरचे काही असतील तर तेही सांगा. आणि माझे पहिले पण व्हिडिओ पहा जर पाहिले नसतील तर. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ पहा. धन्यवाद.